KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत। आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या।
KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत। आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या। उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एक दन समाजे सारू। महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार सकल बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करावे, या मागणीसाठी सर्व किनवट माहूर तालुक्यातील सकल बंजारा बंधू भगिनींनी व युवकांनी या भव्य रॅलीत सहभागी व्हावे, असे आवाहन सकल बंजारा समाज बांधव किनवट माहूरच्या वतीने करण्यात आले आहे।
ST आरक्षणसाठी जो बंजारा बांधव सगळा एकजुटीनं आज मोर्चा अनेक रस्त्याच्या लढाईसाठी तयार झाले आहेत। तत्पूर्वी ह्या लढाईच्या पहिले 2016ला मी एक हायकोर्टात पिटिशन दाखल केली होती की आरक्षण, STचं आरक्षण कशा पद्धतीने मिळावं आणि त्याच्यात मूळ मुद्दा होता आमचा तेलंगणा आणि मराठवाडा। तेलंगणामधून निघलेले दोन तालुके जे पूर्वी होते किनवट आणि त्यातून निघालेला माहूर तालुका, या दोन्ही तालुक्याच्या पार्श्वभूमीवर जे की सुप्रीम कोर्टाने यापूर्वी एक राजस्थानच्या माधुरी पाटील या प्रकरणामध्ये रक्ताचं नातं एक ज्याचं असेल त्याची जात एक असायला पाहिजे असा निर्वाळा दिलेला आहे। त्या धर्तीवर मी हायकोर्टात जी पिटिशन दाखल केली, त्या पिटिशनमध्ये आम्ही अनेक रक्ताच्या नात्याचे पुरावे दाखल केलेले आहेत। त्यानुसार हायकोर्टात जी पिटिशन आजच्या स्थितीला चालू आहे, त्या पोझिशनमध्ये चांगलं का त्याच्यातने प्रोग्रेस आहे आणि आजच्या स्थितीला जे काही पुरावे मला सापडतात ते मी तिथं देत आहे। त्याच्यातून एक मोठा मुद्दा प्रूफचा जर म्हटला आम्हाला तर आंध्रामध्ये तेव्हाचा आंध्र प्रदेश आणि आजचा तेलंगणा याच्यामध्ये यापूर्वी 1971मध्ये एक टेंडर झाला होता, माइन्स टेंडर। त्याच्यामध्ये ते माइन्स सिमेंटचे 200 एकरचा टेंडर झाला होता। त्यावेळेस ईश्वर नाईक यांच्या नावानं झालं होतं, ट्राईब आदिवासी म्हणून। तर त्या धर्तीवर आम्ही ते केसला पुढे नेलेलं आहे। त्या केसमध्ये असं आहे की जे आदिवासी असेल त्यांनाच ते टेंडर देता येते। त्यावेळेस ते आदिवासी तिथले होते आणि इथं त्यांचे मुलं हे VJNTमध्ये आहे। तर ह्या केसला आम्ही कोर्टाच्या समोर ठेवलं तर कोर्टाने त्याला सर्क्युलेशन पास केलेलं आहे। आणि आमची जी लढाई आहे तेलंगणा आणि मराठवाड्या, माझी जी कोर्टात चालू आहे त्या प्रकरणामध्ये हायकोर्टमध्ये तेलंगणा आणि मराठवाडा हे दोन जेव्हा तुम्ही अलग अलग केलं तर एक सुप्रीम कोर्ट जेव्हा म्हणतोय की रक्ताचा नाता एक असेल तर जात एक राहायला पाहिजे, तर इथं एका कुटुंबात दोन मुलं जर असेल एका वडिलाला तर त्याचे दोन वेगवेगळी जाती कशा? सुप्रीम कोर्टाच्या ज्या निर्देशाप्रमाणे जर केलं तर पूर्वी आम्ही तेलंगणात होतो म्हणजे STमध्ये होतो आणि ST जी पूर्वीची पहिली जात आहे ती जात त्यांना त्याच्या पाल्यांना त्यांच्या मुलांना लागू होईल असं सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा आहे। आणि त्या धर्तीवर कोर्टामध्ये जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणाला कुठंतरी इथं एवढ्या दिवसाच्या त्या लढाईला आज कुठंतरी समाज बांधवाकडून बंजारा समाज जो जागृत झाला आहे, कुठेतरी याला चांगलं मार्ग मिळेल अशी आशा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 100% इकडे रस्त्याची लढाई आणि कोर्टाच्या लढाईत दोन्ही बाजूनं जे आम्हाला आजकाल देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यात आणखी एक मार्ग मोकळा करून दिला आहे, जे हैदराबाद गॅजेटचा विषय घेऊन त्यासाठी हे दोन्ही प्रकरण आम्हाला जे बंजारा म्हणून STमध्ये घेण्याचा जो प्रोव्हिजन आहे तो त्याच्यात राहील. आणि दुसरा एक विशेष मुद्दा कोर्टात जे दाखल केलेला आहे त्याच्यात असा आहे की किनवट आणि माहूर तालुका ह्या दोन्ही तालुक्यामध्ये जे तेलंगणातून आलेले सर्व समाज आहे त्या सर्व समाजाला तेलंगणाच्या धर्तीवर सुविधा द्यावी असं पॅरा नंबर 16मध्ये मी ते एक पिटिशनमध्ये तो एक मुद्दा ॲड केलेला आहे की जेवढ्या जाती तिथून तेलंगणातून निघलेल्या आहेत त्या सगळ्या जातींना आम्ही इथं त्या त्या धर्तीवर इथली सुविधा तिथली सुविधा द्यावी असं म्हणून त्या कोर्टाला सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.